भाजपा शिंदे गटात वाद, चंद्रशेखर बावनकुळे थेट बोलले की म्हणाले, कारवाई करू, हे आमचं संस्कार आणि संस्कृती नाही. येत्या काही महिन्यात होणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. गेल्या काही वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर असलेली ठाकरेंची सत्ता उलथवून लावत सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकेत आपल्या महापौर बसवण्यासाठी भाजपाने कंबर कसली आहे आणि दरम्यान या महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला 100हून अधिक जागांवर विजय मिळू शकतो असा दावा पक्षाने केलेल्या अंतर्गत सर्वेमधून करण्यात आला आहे. आणि यातच आता भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात काही ठिकाणी वाद वाढल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महायुतीमधील वाद पुढे येताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी थेट दिल्लीत जाऊन अमित शहा यांची भेट घेतली आहे. सध्या पक्षात होणाऱ्या प्रवेशाच्या मुद्द्यावरून भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटात नवा वाद निर्माण झाला आहे, तर काही ठिकाणी दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष होताना दिसतो आहे. आणि यावर भाजपा नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. ठाण्यात शिंदेचे कार्यकर्ते जल्लोष करत असताना मोठा वाद झाला. भाजपा आणि शिवसेनेमध्ये सुरू असलेल्या वादावर बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले की या घटनेची दखल घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल. भाजपाकडून कोणतीही धमकी दिली गेली नाही आणि हे आमचे संस्कार आणि संस्कृती नाही असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. तसेच आम्ही भाजपा महायुती मिळून यावेळी मुंबईचा नक्कीच महापौर बनवणार आहोत. मुंबईची जनता विकासाच्या बाजूने आहे, विकास म्हणजे भाजपा आहे असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.